नमस्कार. शिवसेना दलित नेतृत्व विरोधी आहे असं मला आता वाटू लागलंय. वाटण्याचं कारणही तसंच आहे. तुम्ही म्हणाल की निवडणुकीच्या कारणावर हे काही नवीन खूळ काढलंय का? नाही, अजिबात नाही. सातत्यानं शिवसेनेकडून ज्या कृती होत आल्या आहेत त्या कृतीवर जरा आपण लक्ष दिलं पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा उद्धव ठाकरेंच्या कालच्या दक्षिण मध्य Mumbai च्या देसाईंच्या प्रचारातल्या भाषणाचा एक वाक्य मला तुम्हाला ऐकवायचं आहे. ते वाक्य यासाठी ऐकवायचं आहे म्हणजे त्याचा या विषयाचा तसा फारसा संबंध नाही, पण उद्धव ठाकरेंची वृत्ती दर्शवणारं, मानसिकता दर्शविणारं किंवा विचार प्रवाह दर्शविणारं ते वाक्य आहे. म्हणजे त्यांनी आईवडिलांची शपथ घेऊन इंडियन एक्सप्रेसच्या रिपोर्टरला काही गोष्टी सांगितल्या होत्या. आता ते वाक्य ऐकून घ्या.
बरं, आज आणखीन एक जरा गंमत झाली. इंडियन एक्सप्रेसमध्ये मी एक मुलाखत दिली. शिवसेना प्रमुखांची खोली मातोश्रीत मी जिथे राहतो तिथे वरती आहे. त्या खोलीत अमित शहा आणि मी दोघं जण बसून ते ठरवलं होतं. आणि मी माझ्या आईवडिलांची शपथ घेतले, तुळजा भवानीची शपथ घेतले. आई वडिलांशिवाय दुसरं दैवत कोणतं? तुळजा भवानीशिवाय आणखीन दैवत कोणतं? छत्रपती शिवाजी महाराज आहेत, बाबासाहेब आहेत.
ऐकलं? त्यातलं जे महत्त्वाचं भाग आहे ना तो तुम्हाला मी एक दोन वेळेला परत ऐकवतो. अधोरेखित करण्यासाठी ते आपण जसं अधोरेखित करतो अंडरलाईन, तसं अंडरलाईन म्हणून तुम्हाला ते ऐकायला यावं. ऐका.
आणि मी माझ्या आईवडिलांची शपथ घेतले, तुळजा भवानीची शपथ घेतले. आई वडिलांशिवाय दुसरं दैवत कोणतं? तुळजा भवानीशिवाय आणखीन दैवत कोणतं? छत्रपती शिवाजी महाराज आहेत, बाबासाहेब आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराज आहेत, बाबासाहेब आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराज आहेत, बाबासाहेब आहेत.
ऐकलं? यात ते म्हणतात मी अजून कोणतं मोठं दैवत असतं, शिवाजी महाराजही आहेत आणि बाबासाहेबही आहेत. म्हणजे जेव्हा शपथ घेतो देवी देवतांची तेव्हा उद्धव ठाकरेंच्या लक्षात येतं की अरे शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं लक्षात राहिलं. ते घेतल्यावर लक्षात येतं की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव लक्षात घ्यायचं लक्षात नाही राहिलं. मग तेही ते ॲड करतात, हेही आहेत तेही आहेत, म्हणजे हेही आहेत या कॅटेगरीमध्ये त्यांच्यासाठी बाबासाहेबांचं नाव आहे. आता हा झाला प्रवाहात घडलेला विषय. म्हणजे इथे जाणीवपूर्वक त्यांनी केलंय असं मला म्हणायचं नाही, प्रवाहात घडलेला हा विषय. पण या प्रवाहामध्ये जसं आपण मातृभाषेत घाबरल्यावर, आनंदात असल्यावर अचानक मातृभाषेत आपल्या भाषेत बोलतो, ऐ ग म्हणतो. मराठी माणूस लागलं की ऐ ग म्हणतो, बापरे म्हणतो ना, तसं आहे. म्हणजे एकदम सडनली काही घडलं ना की तसं घडतं ते. आता हे जे मी म्हणतोय त्याच्या दाव्या पुष्टीर्थ काही गोष्टी मला बोलायच्या. संजय राऊतांनी नवनीत राणाच्या विरोधात वापरलेली वाक्य तुम्हाला माहिती आहेत का? म्हणजे ती आपण ऐकलीत सुद्धा, पाहिलीत सुद्धा, नको वाटतं ते ऐकायला, पण ऐकवतो.
ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे.
ऐकलं? नवनीत राणा या अनुसूचित जातीच्या आहेत. त्यांच्या अनुसूचित जातीच्या असण्यावर सुप्रीम कोर्टाने मोहर लावलेली आहे. म्हणजे नवनीत राणा या अनुसूचित जातीच्या आहेत हे आपल्याला उत्तम पद्धतीनं आता कळलेलं आहे. या अनुसूचित जातीच्या एका महिलेबाबत कोणती वक्तव्य करावीत याला काही मर्यादा नाही. म्हणजे यांचं भानही राहत नाही यांना की आपण असा विरोध करतो. मुद्दा पुढचा, याच निवडणुकीमध्ये वर्षा गायकवाडांना काँग्रेसच्याकडून लोकसभेचं तिकीट द्यावं असं बोललं जात होतं, पण गायकवाडांना उमेदवारी मिळू नये आणि ती देसाईंना मिळावी यासाठी उद्धव ठाकरेंनीच प्रयत्न केले. लक्षात घ्या, वर्षा गायकवाड या अनुसूचित जातीच्या आहेत, त्यांना उमेदवारी मिळू नये यासाठी सगळ्या कृत्या वापरल्या गेल्या, सगळ्या कृत्या वापरल्या गेल्या. इथेच थांबत नाही आहे. त्याच मतदारसंघामध्ये उभे असलेले राहुल शेवाळे हे अनुसूचित जातीचे आहेत. या राहुल शेवाळेंच्या विरोधामध्ये कोणकोणत्या गोष्टी केल्या गेल्या, काय काय केलं गेलं? अहो, सामनावर तर केस चालू आहे अब्रू नुकसानीची. राहुल शेवाळे आणि त्यांच्या पत्नी यांची पूर्ण बदनामी होईल याची व्यवस्था केली गेली. राहुल शेवाळे राजकारणातून बाहेर पडतील याची व्यवस्था केली गेली. एवढंच नाही तर राहुल शेवाळेंच्या वरती बालंट यावं यासाठी काही महिलांना पुढे केलं गेलं. म्हणजे अगदी त्या महिलांच्या मुलाखती घेतल्या, म्हणजे मनीषाताई कायंदेंची मुलाखत घेतली तर ते लक्षात येऊन जाईल. म्हणजे राहुल शेवाळेंचंही नुकसान करावं यासाठी प्रयत्न करणारे ठाकरे परिवार होता. वर्षा गायकवाडांना उमेदवारी मिळू नये यासाठी प्रयत्न करणारा ठाकरे परिवार होता आणि नवनीत राणांचाही नुकसान व्हावं यासाठी प्रयत्न करणारी शिवसेना आणि ठाकरे परिवार. अहो, निर्लज्जपणे तर पुढच्या बैठकीत सांगितलं, डान्सरला नाची म्हणायचं नाही तर काय म्हणायचं म्हणून याच राऊतांनी सांगितलं. हे एवढ्यावर थांबत नाहीये प्रकरण. म्हणजे मी या निष्कर्षावर येतोय ते उगा एवढ्या एकाच मुद्द्यावर येतोय असं अजिबात नाहीये. आठवा, रामदास आठवले जेव्हा काँग्रेसची साथ सोडून शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या जवळ आले होते, शिवशक्ती भीमशक्तीचा नारा लावला गेला होता. अर्थात त्यात अजून बरेच जण होते. ढसाळांना बाळासाहेबांनी त्याच एका कारणाने सांभाळलं होतं, नामदेव ढसाळांना. सर्व काही समष्टीसाठीचा एक मोठा लेखमाला सामनामधून चालली होती. या नामदेव ढसाळांना सांभाळल्याच्या नंतर रामदास आठवले उद्धव ठाकरेंच्या जवळ पहिल्यांदा गेले होते, अगदी पहिल्यांदा.
त्या रामदास आठवलेंना भेट सुद्धा नाकारली, दूर लोटलं. ते आठवले पुढे भाजपच्या सोबत गेले. मातोश्रीवरची भेट सुद्धा आठवलेंना नाकारण्यात आली. म्हणजे आठवले जवळ आले होते शिवसेनेच्या, युती आठवलेंनी शिवसेनेसोबतच केली होती, पण उद्धव ठाकरेंनी आठवलेंना नाकारलं, दूर लोटलं आणि ते भाजपच्या जवळ गेले. म्हणजे आठवलेंचं नेतृत्व सुद्धा मोठं होऊ नये यासाठी काम करणारे हेच होते. आत्ता ताजं उदाहरण बघा ना, वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांनी उद्धव ठाकरेंना साथ घातली, ते उद्धव ठाकरेंच्या जवळ गेले. बाकी कोणाचं असो नसो मी तुमच्या सोबत आहे म्हणून सांगितलं. संयुक्त प्रेस कॉन्फरन्स घेतली. पुढे जुळत नसताना मी आणि उद्धव ठाकरे मिळून जागा वाटप करून घेऊन या आणि आपण जागा जास्तीत जास्त जिंकू, हे आव्हान त्यांनी केलं. प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर उद्धव ठाकरेंच्यासाठी हिरहिरीनं सहभागी व्हायला तयार होते. शरद पवारांच्यासाठी आणि काँग्रेसच्या सोबतीसाठी प्रकाश आंबेडकरांची साथ सुद्धा उद्धव ठाकरेंनी नाकारली. नाकारली ना? म्हणजे रामदास आठवले, प्रकाश आंबेडकर, नवनीत राणा, राहुल शेवाळे आणि वर्षा गायकवाड अशी पाच सलग उदाहरणं आपल्याला सापडतील ज्यांची ज्यांचं राजकीय नुकसान व्हावं यासाठी उद्धव ठाकरेंनी प्रयत्न केले आणि जवळीक साधली नाही. म्हणजे शिवसेना उबाठाचा हा जातीयवादी चेहरा, दलित विरोधी चेहरा आपल्या सगळ्यांच्या समोर स्पष्टपणे उभा राहतो आहे. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.